काय उचलणार नाही ती. ही 10 किलोची आहे, ही 11 किलोची एक संपली.
तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहात क्रिस्पी असा मस्त halwa fry आणि आगरी पद्धतीची कोळंबी मसाला, मस्त अशी झणझणीत अशी, आणि हा हलव्याचं तिखलं. तर सकाळच उदय धाराशिववरून आला आणि येताना असा हा नाश्ता घेऊन आला, त्यामुळे रविवारच्या नाश्त्याला मला आराम मिळाला. आता एवढं पोटभर खाल्ल्यानंतर असं ठरवलं बाजारात न जाता असं सुकी मच्छी वगैरे करावं, पण उदयच म्हटलं की चल बाजारात, मी येतो, तुला घेऊन जातो बाईकने. मग म्हटलं चला, आता तो एवढा बोलतोय तर आम्ही बाईकने पटकन बाजारात गेलो आणि मावशीला हलवा कापायला लावला. मावशीने ना हलवा कापता कापता आठवड्याभराच्या गप्पा चालू केल्या आणि ते करत असताना ना आमच्या बाजूलाच एक आमची अशी अनोळखी अशी व्यक्ती, पण ती आमची फॉलोअर्स होती आणि तिच्याबरोबर गप्पा मारून फार बरं वाटलं.
आंबा देते तुम्हाला दुसरे.
ही व्हिडिओ करते ना, तुझ्यासारखं वाटलं पण तुम्ही. छान आहे व्हिडिओ तुझे.
Thank you.
मावशीवर.
मस्त सगळा दाखवते का?
हो ना, मावशी फेमस झाली माझ्यापेक्षा, माझ्यापेक्षा फेमस झाली ती.
मावशी फेमस झाली पाहिजे. हा.
तुला सांगू, माझी फॅमिली एवढी आहे ना, एवढी लोक बघतात.
नाही, ती आमचे पण नातेवाईक म्हणतात ती तुमच्याकडे राहते का, व्हिडिओ करते ती. म्हणलं, हो, आमच्या इथेच राहते. कुठे राहते?
ह्याच त्या काकू ज्या पहिल्या माझ्या फॉलोअर्स असतील की ज्यांनी मला असं बघून मला ओळखलं आणि सांगितलं व्हिडिओ छान करते, आणि हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं आणि खूप सुंदर होतं ते. आणि मी त्यांना म्हटलं काहीतरी बोला तुम्ही, पण त्याही सुंदर अशा हसल्या, म्हणजे त्यांनाही काही बोलता येत नव्हतं आणि मलाही आहे ना फार अशी लाज वाटत होती आणि खूप गर्दी जमली होती. तर मावशीनी मला मासे पॅक करून दिले आणि आम्ही निघालो. आता निघताना ना मला भाजी घ्यायची होती.
तू कुठल्या गावची आहे?
हा आमचा बाजार.
कुठे भाज्या गावात?
तेच आहे गावात.
या घरच्या भाज्या ना?
ते शेंडोबा मंदिर बरं आमच्या तिकडे दोन मल्ले आहेत. मी आता भोपल्यावर आटके आटके कपडे हे बघ आलेली आहेत बघ. संपली.
आता लास्ट व्हिडिओमध्ये मला एकाने विचारलं होतं की तुम्ही कुठल्या गावच्या भाज्या घेतात, तर मला माहीत नाही. हे आहेत ना इथेच आमच्या इथे ना मंदिर आहे, शेंडोबाचं मंदिर, म्हणजे आतमध्ये गावाच्या इथे, तिथेही लोकं राहतात आणि त्यांच्या परिसरात भाज्या लावतात आणि मग त्या विकतात, असं त्यांच्या बोलण्यावरून कळलं. ॲक्च्युली लास्ट टाईम मला विचारलं होतं, त्याचं हे उत्तर सापडलं असेल तुम्हाला. आता आम्ही घरी आलो आणि एक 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 अशी माशांची अनपॅकिंग नाही अनबॉक्सिंग केली मी. <laughs> पिशवीतून बाहेर काढले आणि हे असे आमचे फिश.
आता बाजारात
गर्दी असल्यामुळे मावशीने हे प्रॉन्स काही साफ करून दिले नाहीत. मग हे आहेत ना पातळ सालीचे असे थोडेसे साफ केले म्हणजे वरवरून, आणि या साली सकटच आज त्याची ग्रेव्ही केली. आणि बोंबीलही असे मस्तपैकी कापून घेतले. हे छोटेसे बोंबील होते, छोटे छोटे बारके बारके, पण हे फार टेस्टी असतात. तेही कापून घेतले कारण आरवला bombil fry हवे होते. आणि मग हलव्याला मस्तपैकी मॅरिनेट करायला घेतलं. आता या घट्ट कोकम आगाळबद्दल मला खूप लोकांनी विचारलं, तर हे गावचं आहे, हे माझ्या बहिणीच्या सासूने खास माझ्यासाठी पाठवून दिलं. आणि असं म्हटलं जातं की जेवढं आगळ जुनं असेल तेवढं त्याला औषधी गुण येतं वगैरे वगैरे, पण हे मस्त घट्ट आहे, ते थोडंसं टाकलं ना तरी खूप असं आंबट होऊन जातं. मग हे ना वाटपासाठी पाहिलात ना, ओलं खोबरं, टोमॅटो, मिरची आणि धणे असं सगळं मस्त वाटून घेतलं. आणि मग लसूण आणि लाल मसाला आणि हे वाटण असं मस्तपैकी तेलामध्ये परतून घेतलं. मग यामध्ये ना हलव्याचा डोक्याकडचा भाग आणि शेपटीकडचा भाग असं टाकून मस्तपैकी असं उकळू द्यायचं. मग यामध्ये कोकम आणि त्रिफळा टाकायचा आणि छान उकळलं की असा रंग आणि मस्त अशी घट्ट अशी ग्रेव्ही होते आणि हे मस्त असं तिखलं तयार झालं. आता मॅरिनेट केलेल्या हलव्याला ना लसूण आणि कोथिंबीर ह्याचं वाटण लावलं. ॲक्च्युली हे जास्त प्रमाणात झालं होतं म्हणून मी लावून घेतलं, कारण कोथिंबीर आता सीझनलमध्ये होती आणि चुकून जास्त वाटली गेली. मग हे तेल टाकून मस्तपैकी तांदळाचं पीठ, रवा लावून मस्त हलवे असे तवा फ्राय केले.
आज फॉलोअर भेटला ना त्याचा आनंद हा होताच, पण थोड्या दिवसापासून ना मी थोडीशी अपसेट होती, कारण मी एक व्हिडिओ पोस्ट केला आणि त्याला एवढे घाण घाण कमेंट्स आले ना, तर त्यामुळे मी थोडीशी अपसेट होती. पण आज फॉलोअर्सने मला जरा असं मस्तपैकी प्रोत्साहन दिल्यामुळे मला फार बरं वाटलं. आता पॅनमध्ये तेलामध्ये लसूण, कांदा, टोमॅटो, बटाटा टाकून मस्तपैकी आगरी मसाला, हळद, मीठ टाकून परतून घेतलं आणि लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून हे असं वाटण परतून घेतलं. आता जरी मी म्हटलं आगरी स्टाईलमध्ये कोळंबी मसाला करते आणि हां चिंचेचं पाणी टाकलं, तरीही यात थोडासा कोकणी असं मिक्स अँड मॅच होऊन जातं. जसं जमतं तसं करते, पण टेस्टी होतं. आता मस्तपैकी हे हलवे मी असे प्लेटमध्ये काढून घेतले आणि आरवसाठी ना bombil fry करायला घेतले. आता बोंबील आमच्याकडे कितीही आणले तरी ते कमीच असतात, म्हणजे मस्त असे आरामात 5-6 आरामात खाऊ शकतात. आता अध्यायसाठी जो मासे खात नाही त्याच्यासाठी मी अंडी उकडत ठेवलेली, मग कांदा, टोमॅटो आणि कोबी म्हणजे घरातल्या सगळ्या भाज्या टाकायच्या आणि मस्तपैकी परतून घ्यायच्या. मग थोडंसं आपले विनेगर आणि चायनीज मसाले, सॉसेस टाकायचे. आणि हां, ही पुन्हा माझी लसणाची आणि कोथिंबीरची पेस्ट आली आणि सॉस टाकून मस्त असं छान परतवून घ्यायचं आणि मग उकडलेलं अंडं टाकून छान असं परतवून घ्यायचं. ही भाजी आहे ना मुलांना फार आवडते, म्हणजे थोडासा चायनीज फ्लेवर येतो आणि भाज्याही पोटात जातात.
आता या भाजीला काय नाव आहे मला नाही माहिती, पण जे काय होतं ते अगदी टेस्टी होतं आणि मुलंही आवडीने खातात. हे कोलंबी बटाटा रस्सा तयार आहे, मस्त असं तेल सुटलं आहे. हे मस्त गरमागरम वाढून घेतलं. आता ताटामध्ये चपाती आणि bombil fry लावले आणि हा कोलंबी बटाटा रस्सा ठेवला आणि त्याच्याबरोबर हे सुरमईच्या, अरे सुरमई नाही, हलव्याच्या तुकड्या ठेवल्या आणि मस्तपैकी हे हलव्याचं तिखलं, मस्त ह्याचा सुगंध घरभर पसरला होता. आणि नंतर हे अंड्याचं सॅलड म्हणा किंवा अंड्याची भाजी म्हणा, जे तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, पण टेस्टी असं. आणि भात वाढला. ही अशी मस्तपैकी थाळी आपली तयार आहे. आज संडेची स्पेशल थाळी तयार आहे.
Like, share and subscribe.
Bye bye.